प्रत्येक घराघरामध्ये बनणारी बेसिक अशी पालक पनीरची रेसिपी आज आपण बघतोय, पण ही रेसिपी बिना कांदा आणि बिना लसणाची आहे. त्याचबरोबर आपण घरीच पनीर तयार करणार आहोत, मसाला पनीर बनवणार आहोत, त्यापासून चविष्ट अशी भाजी बनवणार आहोत. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा, आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात अगोदर आपण मसाला पनीर बनवूया. त्यासाठी मी इथे 1 लिटर दूध घेतलेलं आहे. हे फुल फॅट क्रीम दूध आहे, तुम्ही म्हशीचं दूधसुद्धा घेऊ शकता. दूध हलकंसं असं गरम करून घ्यायचं आहे. आता यामध्ये जिरं घालायचं आहे, त्याचबरोबर कुटलेले धने आहेत, कुटलेली मिरी पावडर आहे, जाडसर कुटून घेतलेली आहे, त्याचबरोबर खिसलेली गाजर आहे, कोथिंबीर आहे. माझ्याकडे पुदिना नव्हता, पण पुदिन्याचे पानंसुद्धा नक्की घाला, त्यामुळे खूप छान फ्लेवर येतो. आणि लाल सुकी मिरची आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता एका लिंबाचा रस मी गाळून घेत आहे. यामध्ये 2 चमचे पाणीसुद्धा मिक्स करायचं आहे आणि हे लिंबाचं पाणी आपण दुधामध्ये घालणार आहोत, म्हणजे दूध हळूहळू फुटेल आपलं आणि यापासून पनीर बनेल. या पद्धतीने लिंबाचा रस घातल्यानंतर गॅस बंद करायचा आणि असं मिक्स करायचं. हळूहळू हे पनीर तयार होते. आता आपण एका सुती कपड्यामध्ये गाळून घेऊया. गाळून घेतल्यानंतर घट्ट असं बांधून ठेवायचं आहे अर्धा ते 1 तास, म्हणजे त्यामुळे यातलं पाणी निघून जाईल आणि पनीर एकदम छान बनेल आपलं. हे ठेवण्यासाठी मी इथे एक प्लेट घेतली, त्यावरती एक छोटी प्लेट ठेवली, त्यावरती हे पनीर ठेवायचं आणि त्यावर पोळपाट आणि जाड अशी काहीतरी वस्तू ठेवायची. इथे माझ्याकडे खलबत्ता होता, ते ठेवलेलं आहे. तुमच्या घरात जे पण काही जाड असेल ते ठेवा. आता हे 1 तासानंतर आपण काढून बघूया. मस्त असं पनीर सेट झालेलं आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे ते. आता आपण हे कट करून घेऊया. मस्त असं कट करून घ्यायचं आहे. छान असं पनीर झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. एकदम असं सॉफ्ट आहे आणि खूप मस्त नरम आहे आणि क्रीमी पण बनते हे पनीर घरी बनवलेलं. तुम्ही बघू शकता किती छान टेक्स्चर आलेलं आहे पनीरला. ते हाताने असं दाबलं तर ते असं दबत पण आहे, चांगलं सॉफ्ट झालेलं आहे. आणि मेन म्हणजे बोटाला तेलसुद्धा लागत आहे या पनीरचं, म्हणजे हे दूध आणि पनीर दोन्हीही चांगलं होतं याची खात्री होईल आपल्याला. आता आपण भाजी बनवूया. त्यासाठी इथे मी पालक घेतलेली आहे. ही पालक मी निवडून ठेवली होती, ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. धुतल्यानंतर उकळत्या पाण्यामध्ये घालायची आहे. याचबरोबर बदाम आणि काजू घालायचे. 3-4 बदाम, 3-4 काजू घेतलेले आहेत, त्यामुळे रिचनेस येते भाजीला. छान उकळू द्यायचं 5 ते 10 मिनिट फुल गॅसवरती. त्यानंतर हे थंड पाण्यामध्ये पालक काढून घ्यायची, बदामाचे साल काढून घ्यायचे आणि थंड झाल्यानंतर मिक्सरमधून आपण प्युरी बनवून घेणार आहोत.
प्युरी तयार आहे. आता आपण दह्याची पेस्ट बनवून घेऊ. त्यासाठी 2 चमचे दही घेतलं, त्यामध्ये लाल तिखट, हळद आणि धनेजिरे पावडर घालून छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. भाजीला आता आपण फोडणी देऊया. त्यासाठी एक पॅन घेतली, त्यामध्ये 2 चमचे तेल आहे, त्यामध्ये जिरं घालायचं. जिरं छान तडतडलं की लाल सुक्या मिरच्या, तेजपान आणि अद्रकची पेस्ट घालायची आहे. याचबरोबर 1 चमचाभर बेसन घालायचं. बेसन हे तेलामध्ये खमंग असं परतून घ्यायचं, कच्चं बेसन ठेवू नका. आता यामध्ये दह्याची पेस्ट घालायची आणि छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तेलामध्ये तुम्ही बटरसुद्धा घालू शकता, त्यामुळे अजून रिचनेस येईल भाजीला. हे छान असं तेल सुटल्यानंतर यामध्ये पालकची प्युरी घालायची आहे. छान मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता साजूक तूप घालायचं आणि थोडीशी मी साय घातलेली आहे, त्यामुळे एकदम रिचनेस येते भाजीला. आता जे आपण पनीर बनवलं होतं ते आपण फ्राय करून घेऊया. एकदम असं क्रिस्पी पनीर तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता रंग किती सुंदर आलेला आहे तो. हे पनीर आता आपण ग्रेव्हीमध्ये मिक्स करणार आहोत. छान मिक्स करून घ्यायचं. 5 ते 10 मिनिट मीडियम गॅसवरती ही भाजी आपण शिजवून घेणार आहोत. वरतून थोडासा गरम मसाला घालायचा आणि चिली ऑइल आहे. चिली ऑइल म्हणजे गरम तेलामध्ये चिली फ्लेक्स आणि थोडंसं लाल तिखट घालून मिक्स करून घेतलेलं आहे. छान अशी भाजी तयार आहे. गरमागरम भाजी तुम्ही चपाती किंवा भाताबरोबर सर्व करू शकता. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद हा व्हिडिओ बघितल्याबद्दल.